मी आत्ता पूजा करते कारण नागपंचमीची, कारण मला सकाळपासून अजिबात वेळ नव्हता. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चुकारकाम या चॅनलवर, की तुम्ही आत्ता माझ्या चॅनलवर नागपंचमीची पूजा बघताय live. तर मी अशा प्रकारे पूजा मांडते. अगदी आता पहिल्यापासून दाखवते. मी आधी गणपतीची पूजा करते. आम्ही कुठल्याही पूजा करत असताना कुठल्याही देवतेची वगैरे, तर आधी आम्ही गणपतीला पूजतो. म्हणून मग मी आधी गणपती सुपारीच्या रूपाने इथं मांडते. त्यानंतर मग मी नागाची पूजा करणार आहे.
तर गणपतीला एक छोटंसं फूल आणि या दुर्वा. ओके. तर आता माझी गणपतीची पूजा करून झालेली आहे. आता मी नागाची पूजा करायला घेते. ॲक्च्युली नाग म्हणजे की मी नागाचं चित्र वगैरे काही काढणार नाही आहे. तर मी मस्त अशी ही मूर्ती घेतलेली आहे नागाची, मस्त छान अशी. तर तीच असे पुसून घेते, ओल्या फडक्यानी नाही, अगदी सुक्या फडक्यानी वगैरे. आणि कारण ओल्या फडक्याने हा रंग वगैरे खराब होऊ शकतो. सो मी फक्त सुक्या फडक्याने हे करून घेते. तर आधी मी इथे स्वस्तिक काढते परत आणि मग नागाची पूजा करते. सकाळी माझं 7चं ऑफिस होतं, त्यामुळे मग मला अजिबात पूजा करायला वेळ नव्हता. लवकर उठून करू शकले असते, पण कसं लवकर उठून बाकीची पण कामं होती, डबा वगैरे करणं आणि कसं घरात झोपलेले असतात त्यावेळी पूजा करणं बरोबर नाही वाटत. शिवाय आमच्या घरातल्या देवतांची सुद्धा पूजा झालेली नव्हती तेव्हा, मग आधीच कसं करायचं म्हणून मग मी लवकर उठून काही केली नाही. आणि आत्ता मी 3 वाजता घरी आले, त्यानंतर मग थोडंसं आवरून वगैरे आता मी पूजा करायला घेतली. आत्ता मला अगदी असा रिकामा वेळ मिळाला आहे, तर म्हणून मी आत्ता पूजा करायला घेते. मी नागवेल वगैरे असं काही आणलेलं नाही आहे. सो मी फक्त हेच करते, नारळ नागाची मूर्तीच फक्त ठेवते. ओके. आता नागपंचमीचा खूप जणांचा उपवास वगैरे सुद्धा असतो, पण माझा ॲक्च्युली उपवास मी नाही धरत उपवास वगैरे, पण थोडासा उपवास माझा घडला असं पण म्हणू शकतो आपण. भावासाठी उपवास धरतात, पण माझा उपवास थोडासा घडला, कारण मी 3 वाजता आत्ता आल्यानंतर जेवले थोडंसं फार, आणि मग म्हटलं पूजा करून घ्यावी.
आधी पोटोबा मग विठोबा असं झालंय थोडंसं माझं. जास्त नाही जेवले मी, पण एक स्टॅमिना राहावा म्हणून मी खाऊन घेतलं, नाहीतर खूपच त्रास होतो. आपण स्वतःला जेवढं त्रास करून घेऊ तेवढं आपल्याला आणखीनच त्रास वाढत जातो. आणि देव असं अजिबात म्हणत नाही की तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊन मला प्रसन्न करून घ्या वगैरे, असं देव अजिबात म्हणत नाही. आणि पूजा आत्ता संध्याकाळी का करते, कारण मला सकाळी अजिबात वेळ नव्हता. ज्यांना सकाळी, खूप जणांना सकाळी वेळ असतो, त्यामुळे ते आरामात सकाळी करू शकतात कामं वगैरे आटपल्यावर सुद्धा. पण मी तर 7 वाजल्यापासून ऑफिसमध्येच होते, सो मला अजिबात वेळ नाही मिळाला. तसं संध्याकाळची वेळसुद्धा आपली पूजेचीच असते. आपण जेव्हा संध्या वगैरे करतो, संध्याकाळच्या वेळी शुभंकरोती वगैरे म्हणतो, तसं संध्याकाळची वेळसुद्धा चांगलीच असते. तर 4 नंतर तर संध्याकाळ होतेच. त्यामुळे मी ठरवलं की संध्याकाळच्या वेळेला हे करू. सकाळच्या वेळेला नाही जमलं तर ॲटलिस्ट संध्याकाळच्या वेळेला. तर मी इथे तुपाचं निरंजन लावलं आहे. आपल्या सोयीनुसार जसं तेलाचं लावायचं असेल तर तेलाचं लावायचं, तुपाचं लावायचं असेल तर तुपाचं लावायचं. तर मी इथे तुपाचं लावलेलं आहे. उदबत्त्या पेटवते.
कालचा माझा वेळ मुलाच्या शाळेत नागोबाचं चित्र वगैरे असं करून मागितलं होतं, तर त्याच्यातच गेला माझा वेळ. खूप जण व्हिडिओ टाकायचा असेल तर ऑब्व्हियसली नागपंचमीच्या अगोदरच वगैरे किंवा कुठलाही सण असेल तर त्याच्या अगोदरच वगैरे व्हिडिओ करतात आणि मग टाकतात. पण माझं अगदी हे आहे, live आहे, कारण मला वेळच नव्हता. सो अगदी छोटीशी पूजा करते. आता नैवेद्य दाखवायचं आहे. नैवेद्यसुद्धा मी अगदी दूध आणि लायाचा दाखवणार आहे. तोच नागोबाला आवडतो असा आपलाच समज असतो, खरं काय तसं माहीत नाही. तर दूध आणि या साईडला मी लाह्या ठेवते. नागोबानी बळीराजाला मदत करावी शेती कार्यात, एवढीच मी इच्छा व्यक्त करते. आणखीन दुसरं काही काय कारण असू शकतं? पूजा करण्यामागे हे एकच कारण असतं जास्त करून, आणि मी पण तीच इच्छा करते. थोडीफार सजावट छान वाटेल. माझ्या मुलाला हे खूप आवडतं पूजा वगैरे, सो तो हे खूप त्याला बघून खूप आनंद होईल. तो हे खूप एन्जॉय करतो. तर माझं आता सगळं झालेलं आहे. माझं काही राहिलं असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा की असं असं अजून करायला पाहिजे होतं वगैरे. सध्या तरी मी अशी छोटीशी पूजा केली आहे, पटकन अशी आवरून झाली. तर तुम्ही कशी पूजा करता ते पण एक सांगा. मी नागवेल वगैरे काही हे नाही केलं कारण नागाची मूर्तीच आहे.
तुम्हाला ही छोटीशी पूजा कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट करून. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. मी काल मेहंदीचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर ही मी काल मेहंदी काढली. मी नागपंचमीनिमित्त मेहंदी काढते दरवर्षी ॲक्च्युली. तर काल मी अगदी जागून जागून ही मेहंदी काढलेली आहे. तर तुम्ही मेहंदीचा मी व्हिडिओसुद्धा मी टाकलेला आहे, तर तुम्ही नक्की चेक करा. आणि कसे वाटली मेहंदी ते पण एक सांगा. 5च मिनटाचा व्हिडिओ आहे, अगदी काही खूप असा वेळ पण नाही घेणार आहे. तर 5 मिनटाच्या व्हिडिओमध्ये मी सगळी ही मेहंदी काढून दाखवलेली आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की चेक करा. थोडीशी इथे रांगोळी काढते कडेला, म्हणजे जरा आणखीन छान वाटेल. आधी मी रांगोळी काढली नाही, म्हटलं आधी पूजा आवरून घ्यावी, जास्त उशीर पण नको करायला. तसं मी माझ्या सोयीने हे करते. खरं म्हणजे चुकीचं पण वाटतं की आपापल्या सोयीने करावं, काही परंपरा वगैरे पाळल्या जात नाहीत असं यातून दिसतं. पण आता काय करावं, मी जॉब करते त्यामुळे मला सध्या आत्ता जमलंच नाही अजिबात. 7चं ऑफिस असतं त्यामुळे अजिबातच जमलेलं नाही आहे. जर माझं 10चं वगैरे ऑफिस असतं तर कदाचित मी मस्तपैकी आणखीन केलं असतं. पण आत्ता सध्या अशी मी वेळ मारून येते. तुम्हाला काय वाटतं की सोयीनुसार करावं की अगदी काटेकोरपणे सगळं करावंच? ॲटलिस्ट ऑफिस करणाऱ्या बायकांनी काय करावं हे तुम्ही सांगू शकता. मी एक रांगोळीचा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे की दारापुढे आपण आता श्रावण महिन्यात भरपूर छोटे छोटे सण आहेत, पण वेगवेगळी रांगोळी पटकन अशी काढता येईल अशी.
मी दाखवलेली आहे त्या व्हिडिओजमध्ये. तर तो पण एक रांगोळीचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. अगदी फटाफट 8 मी रांगोळ्या दाखवलेल्या आहेत दारापुढे अशा ओळीने काढता येतील अशा. तर आणि त्या सोप्या पण आहेत, कोणालाही जमू शकतील. तुम्ही पण त्या बघून ट्राय करा आणि मला सांगा कशा वाटल्या त्या. मी जास्त अशी आस्तिक नाही आहे, देवावर अशी खूप मोठी अशी श्रद्धा नाही आहे माझी, पण जेवढं जरुरी आहे तेवढं मी सगळं करायचा प्रयत्न करते माझ्या पद्धतीनुसार सुद्धा म्हणता येईल, किंवा मला जेवढं चांगलं करता येईल देवाचं तेवढं मी चांगलं करण्याचा नक्कीच प्रयत्न करते. पण मी खूप मोठी भक्त वगैरे पण अशी नाही आहे. माझं काही चुकलं असेल तर मला नक्की सांगा की हे हे असं करायला पाहिजे होतंस तू, किंवा असं असं केलंयस तर तू चुकलं आहे हे तुझं. मला असं फ्रँकली सांगितलं तरी चालेल. ही छोटीशी रांगोळी काढते मी इथे, म्हणजे जरा आणखीन मस्त वाटेल जरा. रांगोळीशिवाय पूजेला पण शोभा नाही आहे. रांगोळी ही पहिली हवी, म्हणून मग ही रांगोळी आधी काढते साईडला. मुख्य रांगोळी आहे ती मी आधी चौरंगाखाली काढलेलीच आहे, पण ही जरा कडेची रांगोळी रंगीत, त्यामुळे आणखीन छान वाटतं बघायला. माझा दरवेळी असा वेगवेगळं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न असतो. माझं हे छोटंसं चॅनल आहे, पण तुमची साथ मिळाली तर नक्कीच चांगलं आणखीन होऊ शकेल. तर मला तुमच्या साथची जास्त गरज आहे. मला साथ दिली तर आणखीन काही काही वेगवेगळं मला वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ करण्याची मला प्रोत्साहन मिळेल.
आणि आयडियाजसुद्धा मिळतील. तुम्हीसुद्धा मला कमेंट करून सांगू शकता की हे असं असं दाखव किंवा या याबद्दलचे व्हिडिओ आम्हाला बघायला आवडतील तुझ्याकडनं, तर मी पण ते नक्की दाखवेन, नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. पुढचा एक व्हिडिओ मी वेगळ्या प्रकारचा घेऊन येणार आहे, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्यामुळे मग तुम्हाला तो पुढचा व्हिडिओ असेल किचनच्या भांड्यांबद्दल आहे की माझ्याकडे कोणती वेगवेगळ्या प्रकारची चांगल्या प्रतीची किंवा काय म्हणता येईल वेगळीच अशी भांडी आहेत की जी मी मुंबई ग्राहकमधून मागवलेली आहेत, तर मी त्याचा एक व्हिडिओ करणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला तोही व्हिडिओ अगदी आरामात बघता येईल. तर आता माझी ही रांगोळी झालेली आहे, पूजा पण झालेलीच आहे. सो मी आता हा आजचा लाईव्ह इथेच संपवते. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ॲडजस्ट करते. छोटीशी रांगोळी काढली मी इथे, म्हणजे जरा आणखीन छान वाटतं. तर आता माझी पूजा झालेली आहे. नागोबा सगळ्यांवर प्रसन्न हो हीच एक नागोबा चरणी प्रार्थना. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.